नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaalमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. सेट भेटच्या निमित्ताने आज आपण आलो आहोत कस्तुरी मालिकेच्या सेटवर आणि याच मालिकेमधला कलाकारांनी सांगितल्याप्रमाणे एक खोडकर अभिनेता माझ्यासोबत आहे, जयवंत सर माझ्यासोबत आहे. सर, कसे आहात तुम्ही?
बस मस्त एकदम.
सर, आहे का हा गुन्हा मान्य आहे का तुम्हाला? तुमचे कलाकार बोलतात की खोडकर आहेत ते, लहान मुलासारखे आहेत, काय हा गुन्हा आहे का कबूल?
नाही नाही, कबूल आहे. कारण का मला असं वाटतं ना, प्रत्येक माणसानं, मी आज इतकी वर्ष काम करतो आहे आणि तो इनोसंट आणि ते लहानपण पाहिजे माणसामध्ये, तर तो आहे ना तरुण राहतो का नेहमीच.
हो, अगदीच.
सो I always, मी नेहमीच नवीन मुलांबरोबर काम करायला मला आवडतं. त्यानंतर मी त्यांच्याबरोबर खूप साऱ्या शॉर्ट फिल्म्स करतो आणि खोडकरपणा पाहिजे यार, किडा नसेल तर काय करणार तू, किडा पाहिजे अंगात.
हो, <laughs> अगदीच अगदीच.
<laughs>
बरं जयवंत सर, खूप दिवसानंतर एका मालिकेमध्ये तुम्ही येत आहे. डेली सोपची खूप आधीची तुमची भूमिका होती, आताही नवीन भूमिका तुमच्या नशिबात आली. नशिबात म्हणलं तुम्ही काम करताय, काय सांगाल या सगळ्या डेली सोपच्या कार्यक्रमाबद्दल?
हा डेली सोप एक तर अधिकारी ब्रदर्स आहे, जिथे माझं मदरहूड होतं. ज्यांनी गौतम अधिकाऱ्याची पहिली सिरियल होती धनंजय नावाची, त्याच्यामध्ये मी काम केलं होतं.
अच्छा,
म्हणजे I am not physically, but माझा व्हॉईस वापरलेला मोहन जोशींच्या अगेन्स्ट.
ओके, क्या बात है.
मी त्यांना फोन करायचो नेहमी, फोनवर धमक्या, फोनवर सगळं, फोनवर सगळं कॉन्व्हर्सेशन चालायचं माझं.
हां,
तर अशी माझी सुरुवात. आणि त्यानंतर तर मी सगळ्याच राजन वाघधरेंच्या सगळ्या सिरियल्समध्ये, ऑल the best असेल, दो और दो पाच असेल, माधुरी दीक्षित असेल, कभी इधर कभी उधर असेल, येस बॉस असेल, गुन्हा असेल, नंतर सुराग असेल गौतम अधिकाऱ्यांची, या सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही काम करत आलो.
हो,
मला कधीच कुठे बघावं नाही लागलं. नेहमीच 15-20 दिवस आम्ही त्या काळात म्हणजे ऑक्युपाईड असायचो.
हां,
सो त्या लोकांनी मला बोलवलं, त्यामुळे मी नाही बोलण्याचा प्रश्नच येत नव्हता.
अगदीच.
आणि अगेन रवी अधिकारी आणि आमचा कांचन अधिकारीचा मुलगा आहे, तर तो आमचा प्रोड्युसर आहे.
हो,
तर त्यामुळे ते एक रिलेशन आहे, कांचनबरोबरचं रिलेशन. कांचन माझ्या बँक ऑफ इंडियामध्ये होती आणि असं ते सगळं रिलेशन त्या मुलाला असं एवढंसं बघितलेलं आहे तेव्हापासूनचं. आणि तो ज्यावेळी आपला एक प्रोड्युसर म्हणून आपल्याला बोलवतो, त्यामुळे खूप आनंद वाटला आणि खूप आनंदाने गेला.
बरोबर बरोबर.
आणि मला आमची टीम खूप छान झालेली आहे. आणि मला असं वाटतं की आमचं जे पाटकर घराणं जे आहे ते इतकं सुरेख जमले भट्टी. आणि मी एकता, त्यानंतर सिद्धी माझी मुलगी, या दोन्ही मुली आणि माझा मुलगा दुष्यंत वाघ, हे आम्ही इतके मस्त जेल झालो.
हां हां,
एक तर थिएटर केलेली लोकं आहोत आम्ही आणि थिएटर केलेली आहेत, त्यामुळे पहिल्या दिवसापासून आम्ही जमलेलो आहोत.
होय,
आम्ही कुबेर घराण्याची तर वाट लावतो, कुबेर घराणं घाबरतं.
हां,
कुबेर घराण्याला आम्ही चॅलेंज देत असतो नेहमी आणि नेहमी आम्ही जिंकतोय.
हां.
आणि आता माहिती नाही, आता कुबेर घराण्याकडे जाणार आहेत सगळं सगळं प्यादी तिकडे जाणार आहे, आमचं मेन प्यादं तिकडे जाणार आहे.
बरं आहे. हां. हां. हं.
पण मला माहिती आहे, आम्हाला आमच्या परफॉर्मन्सवर खूप कॉन्फिडन्स आहे, त्यामुळे हे पुन्हा आमच्याकडे सगळे येणार आहे.
बरोबर, बरोबर. हां.
यांची काही डाळ शिजणार नाही आमच्यासमोर.
हां. बरं, मी तुम्हाला तेच आता प्रश्न विचारतोय की दोन नवोदित कलाकारांसोबत तुम्ही काम करता असं बोलताय आणि त्याच कलाकारांनी तुमच्यावर असा गुन्हा केलाय हा की खोडकर आहेत ते खूप. काय सांगाल त्या दोन कलाकारांबद्दल?
अरे खोडकर असलंच पाहिजे ना. आणि काय आहे, खोडकर म्हणजे नुसता खोडकर नाही, काही गोष्टी त्यातून चांगल्या पण उद्भवतात, चांगल्या गोष्टी सांगणं.
हो. हं.
आणि मला असं वाटतं की सिनियर जेवढे कोणी सिनियर काम करतात सिरियलमध्ये, त्यांचं काम आहे की आपल्या ज्युनियर्सना सांगणं. आपल्याकडे बरेच लोक नाही सांगत, आपलं आपलं काम करतात, that is wrong. कारण की एक युनिट असतं आणि त्या युनिटची आणि पहिली गोष्ट म्हणजे आम्ही फूड म्हणजे जेवण आहे ना, मला असं वाटतं, मला त्या अधिकारी ब्रदर्सपासून, राकेश बेदीपासून आणि सुलभा आर्यपासून असं आलेलं आहे चालत, तो सगळा वारसा तोच मी पुढे चालवतो आहे.
हं. बरोबर.
आणि मला असं वाटतं ना, फूड हे इतकं म्हणजे मी सगळ्यांनाच माहिती आहे, मी कडक पाव आणि काय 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 फाफडा बिफडा सगळं सगळं आणत असतो. आणि जेवणसुद्धा आम्ही सगळे लोक एकत्र जेवतो. आता कुबेर घराण्यातले काय आमची लीड आहे, तो जेवण आणतच नाही, पण आम्ही काय तरी करतोच, जाऊ दे आता काय करणार, त्याला सामावून घेतो आम्ही आणि आमच्यातलं देत असतो त्याला.
क्या बात है! हां. हां.
तर त्याला मी सांगितलं, तू ठेव कोणतरी बाई तिकडे आहे ना जेवण करायला, कोणतरी बाई ठेव, नाहीतर सीमा घोगळे पूर्वी तिथे राहायची ज्यावेळी मी आधीची सिरियल करायचो, ती त्यामध्ये ना सगळ्यांना डबे पैसे घ्यायची ती, पण डबे करून आणायची.
हां. हं. हं.
तसं म्हटलं बघ सीमा घोगळे तिथेच कुठे राहत असेल, तिला फोन कर, ती डबा पाठवत जाईल, तो डबा घेऊन ये, असं मी सांगतो आमच्या अशोक फळदेसाईला.
हं. हं. हां.
आणि तो तिथे एकटाच राहतो बिचारा, गोव्याहून आलेला आहे निर्वासित.
हं.
तर ते आता काय करणार, पण सामावून घ्यायला लागतं आम्हाला. आणि शेवटी कसं आहे, पण is a fantastic actor. मी त्याला नेहमी, कालचा पण एपिसोड त्याने केला होता, अप्रतिम.
हं.
म्हणजे मला असं वाटतं डायलॉग नसताना तुम्ही काम करणं, ते एक्सप्रेस करणं स्वतःला हे खूप कठीण आहे. आणि तेच खरं ॲक्टिंग आहे, रिॲक्टिंग असं मला वाटतं. आणि तो खूप छान करतो आणि मला खूप आवडतो. आणि पहिलं आणि प्रॉब्लेम असा आहे ना, त्याची आणखीन मी वाट लावू शकलो असतो, पण काय, माझ्या बायकोचा हार्डकोर फॅन आहे.
हां. अरे!
माझ्या विषय संपला.
मग विषय संपला. विषय संपला.
अरे केवळ आहे ना, ह्या लोकांनी मला त्या दिवशी जबरदस्ती केली, शेवटचा दिवस होता आपला श्रावणाचा, आणि म्हणले नाही ना बिंचू, तुम्ही बोलला होता, तुम्ही आणा, तुम्ही आता मला घरी खायला आणा, खायला घेऊनच चला.
हां. हां. हां.
आईला मी फोन केला घाबरत बायकोला, म्हटलं असं असं आहे. मग ती म्हणाली अशोक फळदेसाई ते येणार आहेत का? म्हटलं हो ते हा ते येणार आहेत का?
हां. ते.
मी म्हटलं हां येणार आहे, येणार येणार, तो येणार. हां मग मला सांग काय काय करू, काय नाही काय नाही.
हां.
आपल्या घरी कोलबी आहे, पापलेट आहे, तर म्हटलं त्याचं कर तू.
हां.
आणि पण तिने काय काय बनवलेलं, अरे बाप रे बाप. तर त्याच्यामुळे माझं अडले नाही तर याला वाट लावेन मी आज.
कॉम्प्लेक्स येतो का त्या व्यक्तीचा कधी कधी?
खूप, मला तर खूप येतो, खूप येतो, खूप येतो. आणि परत परत आता श्रावणाचं पण जेवायला येणार आहे ते लोक.
अच्छा.
हां, श्रावणी सोमवार किंवा श्रावणी शनिवार आमच्या घरी आहे, आमच्या सगळ्या लोकांचा.
हा, नाही म्हणजे खरं बघायला गेलं एवढी चांगली गट्टी यांची रंगली आहे. तर जयवंत सर, एक नवीन वळण मालिकेला आलंय.
हो.
तुमचा मुलगा दुष्यंत म्हणजेच निलेश याचं निधन झालंय, त्यानंतर एक नवीन मालिका वळणावर आली आहे. काय सांगाल या सगळ्या प्रोसेसबद्दल?
नाही, शेवटी काय माहिती आहे ना, मला असं वाटतं की खूप छान सब्जेक्ट आहे. म्हणजे ऑफकोर्स बाकीच्या सिरियलसुद्धा चांगल्या असतात, पण इथे आहे ना सासू सून वगैरे ही काय भानगडच नाही आहे. इथे वेगळं, टोटली वेगळं वातावरण आहे आणि वेगळं हे आहे. आम्ही ज्यावेळी ही सिरियल सुरू केली होती त्यावेळी ही एकता आम्हाला नशिबानं मिळाली.
अच्छा.
आधी वेगवेगळी बाई होती, पण बघ कधी कधी कोणाला जमत नाही, कोणाला जमतं, असंही असतं ना. तर मी पहिले एक दिवस मी काम केलं आणि मी लगेच बोललो, बाबा हे काहीतरी कठीण आहे, जमेल की नाही मला वाटत नाही.
हां.
काय म्हणजे एक्झिक्युशन, बरेच लोक आपल्याला ना स्टोरी एवढी चांगली सांगतात डिरेक्टर, पण एक्झिक्युशन करता येत नाही. तर तशातली काही गत होती ती.
बरोबर.
तर मी म्हटलं बघा बघा तुम्ही आत्ता डिसिजन घ्या, अजून चॅनलशी बोला, अजून आपला पहिलाच दिवस आहे, अजून काही कुठे काही नाही आहे, तर ते बोला.
हां.
मग त्यांनी बघितलं, ते सगळं बघितलं त्यांचं पण, आणि मग आम्हाला एकता मिळाली. ते आमचं नशीब समजतो सगळ्यांचं, कारण का हा रोल मेन प्रोटॅगनिस्ट तीच आहे आणि तिने जर ते स्ट्रॉंगली नाही केलं, मॅच्युरिटी नाही दाखवली, तर सगळंच फूस होईल.
हो हो.
मग कोणी आणा तुम्ही, बाप ॲक्टर आणला तरी काय होणार नाही. तर मग आम्हाला ती मिळाली, त्यामुळे ते एक ग्रेटनेस आहे. कालही तिने खूप छान सीन केला. मी म्हणजे एवढा मी करूनसुद्धा मला बघताना सुद्धा रडू आलं होतं घरी. त्यामुळे it's a great, तो आमचा खूप प्लस पॉईंट आहे. या सिरियलचा विषय जो आहे तो ऑफकोर्स तिकडनं कन्नडवर तिकडे चालते ही सिरियल, पण खूप छान मोटिवेट केलेला आहे.
बरोबर.
करकेरा आमची आता ती बरोबर घोड्यावर बसलेली आमची रायटर, आता ती खूप छान लिहिते सगळे डायलॉग्स.
हो. क्या बात आहे. नाही खरंच सर, खूप खूप भारी वाटलं तुमच्यासोबत गप्पा मारून. पुढे सुद्धा आपण असेच भेटत राहू. तोपर्यंत जाता जाता प्रेक्षकांना काय अपील कराल, काय वेगळ्या मालिकेमधून बघायला मिळेल?
तुम्ही अवश्य ही मालिका बघा. या मालिकामध्ये वेगवेगळे ट्विस्ट तुम्हाला मिळणार आहेत पाहायला. आता तिचं लग्न होतंय, सामूहिक विवाह होतोय, म्हणजे यामध्ये सामाजिक बांधिलकी पण थोडी थोडी आहे, कळलं का? म्हणजे समाजाचं पण भान ठेवून जे ओरिजिनल ह्याच्यामध्ये पण आहे, इथे पण ते रायटर्स आणि समीर जोशी आमचे स्क्रीन प्ले रायटर आहेत, तर ते असं ते सगळ्या गोष्टी आणतात. त्यामुळे ते तुम्हाला बघायला नक्कीच आवडेल. आणि नक्कीच शेवटी काय, प्रेम हा विषय आहे ना, हा आपल्याकडे सॉलिड आहे.
हो.
आणि आपल्याकडे आमचा एक म्युझिक डिरेक्टर जो आहे अभिजित पेंढारकर, बरोबर ना फलदेसाई नाव? हां, कारण का अभिजित पेंढारकर खूप छान म्युझिक देतो. आणि मला असं वाटतं ना की तुम्ही बघाल ना तर इंडियन फिल्म्स असेल, कुठचाही सब्जेक्ट असेल, म्युझिक is प्राण आहे.
हो,
असं म्युझिक जर चांगलं असेल ना तर कुठचाही विषय, म्हणजे थोडा विषय कमी असेल तरी चालतो, पण जर म्युझिक चांगलं असेल तर तो असा सीन उठतोच.
बरोबर. नाही, खरंच खूप भारी वाटतंय आणि पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि एक नवीन मालिका आमच्यासाठी घेऊन आल्याबद्दल धन्यवाद.
Yes, thank you, thank you.